परिचारक गटाचा विजय म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेग तर भालके गटाचा पराजय झाला तर तोंड दाखवणार नसल्याची प्रतिक्रिया भगीरथ भालकी यांनी व्यक्त केली आहे मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपकडून आणि भालके गटाकडून देखील मेळावे घेण्यात आले होते कार्यकर्त्यासमोर बोलताना भाजपचे किंगमेकर प्रशांतराव परिचारक मोठ्या आत्मविश्वासाने बोलताना म्हणाले की आपलाच विजय होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेगा असल्याचे बोलले तर याला प्रतिउत्तर देताना भगीरथ भालकेने देखील हम भी कुछ कम नाही म्हणत एक चॅलेंज दिलं ते म्हणजे जर सत्ता तुमची आहे तर निवडणुकीचा निकाल तीन दिवसात लावा जर माझा पराजय झाला तर मंगळवेड्या तोंड दाखवणार नाही त्यामुळे कार्यकर्त्यामध्ये मोठा आत्मविश्वास वाढल्याचं दिसून येत आहे पाहूयात या दोघांनी काय मत मांडले पंढरपूरची निवडणूक मीडियामधून फार त्याला मोठ हाईक केलं गेलं होत पण वस्तुस्थिती तशी नव्हती जस जसं वातावरण पुढं सरकत गेलं आणि पूर्णपणे झोकून देऊन आम्ही दोघांनी आणि सगळ्या सहकार्याने त्या निवडणुकीमध्ये लक्ष घातलं काम केलं त्यामुळं निश्चितपणे पंढरपूर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि आपल्या मित्र पक्षाची सत्ता ही येणार आहे काळ्या दगडावरची आहे बोलायला पाहिजे होत पण तुम्ही बोलला काय काहीच या ठिकाणी मुद्द्यावरती बोलणार आहे बोलला मग पंढरपुरातून आम्ही आलोय आणि तुम्ही काळ्या दगडावरची कसली रेषा आहे म्हणून त्यांनी सांगितली पांढरी रेषा आहे तुमचा काळा दगड पांढरी ता तीन तारखेला जर निकाल झाला असता तर पंढरपूरकरांनी दाखवून दिला उपस्थित आहेत त्या नेत्यांना आव्हान आणि विनंती करतो सरकार जर तुमचं असेल तर तुम्ही सूचित म्हणून मी त्या ठिकाणी सही करतो तुम्ही अनुमोदन करून ते नेते यावेत आणि तीन है ना सात आठ दहा तारखेच्या आत लावा आपलं मतदान वीस तारखेला माझा जर तिथं पराभव झाला तर तो तोंड दाखवायला मग एवढा शहरात येणार नाही झाला तर तो तुम्ही तो देखील तोंड दाखवायचे नाही हे त्या ठिकाणी येऊन लोकांच्या समोर पत्रकार बांधवांच्या समोर त्या ठिकाणी सांगा